व्हॉइस ऑफ मीडियाची जिल्हा बैठक दणक्यात. जिल्हाध्यक्षपदी कृष्णा सपकाळ यांची एकमतानं निवड. सुनील मतकर आणि गुलाबराव इंगळे कार्याध्यक्ष. पत्रकार आणि पत्रकारितेसाठी काम करणाऱ्या व्हॉइस ऑफ संघटनेची जिल्हा बैठक आणि नवीन कार्यकारिणीचा पदग्रहण सोहळा दिनांक दहा जानेवारीला बुलढाणा येथील पत्रकार भवन परिसरात पार पडला. यावेळी जिल्हा अध्यक्ष म्हणून बुलढाणा लाईव्हचे युवा पत्रकार कृष्णा सकपाळ यांची एकमतानं निवड करण्यात आली. कार्याध्यक्ष म्हणून पुण्यनगरीचे देऊळगाव राजा प्रतिनिधी सुनील मतकर आणि जळगाव जामोदचे ज्येष्ठ पत्रकार गुलाबराव इंगळे यांच्या नावांची घोषणा करण्यात आली. या बैठकीच्या आधी जिल्हाभरातील पत्रकारांचा दहा लाख रुपयांचा अपघात विमा काढण्यात आला. यावेळी बुलढाणा विधानसभा मतदारसंघाचे आमदार धर्मवीर संजय गायकवाड, व्हॉइस ऑफ मीडियाचे प्रदेशाध्यक्ष अनिल म्हस्के, राज्य संघटक सुधीर चेके, डाकघर अधीक्षक गणेश अंभोरे, राज्य कोर कमिटी सदस्य अरुण जैन, विभागीय कार्याध्यक्ष अजय बिल्लारी, विदर्भ संघटक सिद्धार्थ खरात, राज्य कार्यवाहक लक्ष्मीकांत बगाडे यांची प्रमुख उपस्थिती होती. पत्रकारांचा आरोग्य, शिक्षण, घर यासह पत्रकारांच्या सर्वांगीण उन्नतीसाठी व्हॉइस ऑफ मीडिया काम करत आहे. गेल्या तीन वर्षात संघटना आंतरराष्ट्रीय पातळीवर पोहोचली असून जगातील एकोणपन्नास देशांमध्ये व्हॉइस ऑफ मीडियाचे सदस्य आहेत. बुलढाणा जिल्ह्यातील सर्वाधिक पत्रकारांनी व्हॉइस ऑफ मीडियाची सदस्य नोंदणी केलेली आहे. सध्या व्हॉइस ऑफ मीडियाचा संघटनात्मक बांधणी पंधरवाडा सुरू असून राज्यात ठिकठिकाणी संघटनात्मक निवडणूक सुरू आहेत. याच कार्यक्रमाचा भाग म्हणून व्हॉइस ऑफ मीडियाच्या जिल्हाध्यक्षांच्या निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर करण्यात आला होता. दिनांक दहा जानेवारीला पत्रकार भवनामध्ये पार पडलेल्या जिल्हा बैठकीमध्ये राज्य कोर कमिटी सदस्य अरुण जैन यांनी जिल्हा अध्यक्ष म्हणून कृष्णा सकपाळ यांच्या नावाची सूचना केली आणि त्याला उपस्थित सर्व सदस्यांनी एकमतानं दुजोरा दिला. त्यानंतर नवनियुक्त जिल्हा अध्यक्ष कृष्णा सपकाळ यांनी दोन हजार पंचवीस ते दोन हजार सत्तावीस या कालावधीसाठी नवीन जिल्हा कार्यकारिणीची घोषणा केली आहे.